वाघाच्या जबड्यात घालून हात मोजितो दात तो शंभू राजा. रुद्राचा अवतार, शिवरायांची तळपती तलवार म्हणजे शंभू राजा. सलसलत्या रक्ताचा धगधगता अंगार म्हणजे शंभू राजा. आणि या शंभू राजांचा जन्म चौदा मे सोळाशे सत्तावन्न मध्ये पुरंदरावर झाला. तत्कालीन काळात घोड्याला बेभान पळवणारा आणि रणांगणात एका पायावर वळवणारा, तसेच सोळा भाषांमध्ये पारंगत असलेला, वयाच्या चौदाव्या वर्षी संस्कृतमध्ये बुधभूषण ग्रंथ लिहिणारा, विद्वत्तेचा वारसा लाभलेला एकमेव योद्धा होऊन गेला, जो मुघल, आदिलशाह, सिद्दी, पोर्तुगीज व अंतर्गत शत्रू यांना पुरवून उरला. शेकडो लढाई लढून एकही लढाई न हरणारा अजिंक्य असा एकमेव राजा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. पण अशा या छाव्याला स्वकीयांच्या फितुरीमुळे संगमेश्वरामध्ये औरंगजेबाने जेरबंद केलं होतं. मग काय, निघाली धिंड. तसे झाले राजा औरंग्याच्या दरबारात. तेव्हा कडाडला वज्रासन, संभा झुक जाओ आलमपना के सामने. आणि उसळला कवी कळस, राजा है वह, झुकेंगे नहीं झुकाएंगे. आणि वैतागला औरंगजेब, ले जाओ इसे हमारे नजरों के सामने से, निकाल दो आंखें, ये जलती हमें, काट डालो इसकी जबान, बोलती बहुत है, जाओ हसल करो इसका. संभाजींना तिथून नेलं गेलं. सुरू झालं अंमल डोळे काढायचा. हातामध्ये लाल बुंद तप्त सळ्या घेऊन निघाले आपशी. त्या लाल बुंद तप्त सळ्या संभाजी राजाने बघितल्या आणि कळून चुकला, डोळे जाणार आता आपले. मिटले डोळे आणि डोळ्यांसमोर उभे राहिले शिवछत्रपती. त्या लाल बुंद तप्त सळ्या आल्या जवळ, अगदी जवळ, घुसल्या आत आत आत, निघाल्या त्याच वेगात बाहेर. पण डोळे नव्हते कुठेच, उरल्या होत्या फक्त खोबण्या, काळ्या काळ्या भिन्न. डोळे काढले आणि औरंगजेब आपल्या शिलेदारांना विचारत राहिला, क्या हुआ, रोया गिडगिडाया? आणि सरदार म्हणाले, हुजूर ना वो रोया ना वो गिड़गिड़ाया, बहुत बक रहा है, आपके बारे में गालियां दे रहा है हुजूर. आणि संतापला औरंगजेब, काट डालो इसका जबान, बोलती बहुत है. आणि सुरू झालं दुसरं अनन. आज्ञा होती जबान छाटायची, पण संभाजींचं तोंड बंद, जबान छाटणार कशी?
एक हापशी पुढे झाला, त्याने कानावर दाबून जोर दिला, पण तोंड उघडेना. एकाने मस्तकावर प्रहार केला, पण तोंड उघडेना. मग संभाजींचा नाक दाबून धरलं, श्वास कोंडला, श्वासासाठी ओठ हलले, जीभ लवलवली. त्याच त्याच संधीचा घेतला फायदा. सांडशी घुसली आत, सांडशीत पकडली जीभ, ओढली बाहेर, नंगी तलवार लकलकली, चालली सप सप सप. तोंडातून उडाले लाल बुंद रक्त. जीभ पडली, जीभ पडली. एक नाही, दोन नाही, तब्बल चाळीस दिवस अनन्वित अत्याचार चालू होता. बोकड सोलावं तसं संभाजींचं कातडं सोलून काढलं, त्याच्यावर मिठाचं पाणी टाकलं तर जाळ झालं यातनांचा. कोणीतरी यायचं, हातांची बोटं छाटायचं, कोणीतरी यायचं, गुडघ्याच्या वाट्या काढायचं, कोणीतरी यायचं, तलवारीच्या पाताने मांसाचे लचके कापायचे, कुत्र्या गिदडांना खाऊ घालायचे. अखेर उगवली वद्या अमावस्या, अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद, आणि औरंगजेबाने अखेरची आज्ञा सोडली. मस्तक कलम करा त्याचं. आणि संभाजींचं मस्तक छाटलं गेलं. आणि औरंगजेब म्हणाला, ये अल्लाह, हमने आंखें निकाल दी उसकी, लेकिन नहीं झुकी उसकी आंखें हमारे सामने. हमने जबान काट दी उसकी, लेकिन उस जबान से मांगे नहीं रहम के लफ्ज. हमने हाथ तोड़ दिए उसके, लेकिन नहीं फैलाए उसने उसके हाथ हमारे सामने. हमने पाव काट दिए उसके, लेकिन नहीं टेके उसने उसके अपने घुटने हमारे सामने. सचमुच छावा था शेर का. संभाजी राजाने स्वतःहून मरण स्वीकारलं ते स्वराज्याच्या रक्षणासाठी. म्हणूनच मी म्हणतो, धर्माची तू लाज राखण्या प्राण त्यागले देवा, मातीचा हा कणकण बोले तुझ खरा रे छावा, तुझ खरा रे छावा. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. धन्यवाद.